नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा विषय आपला सगळ्यांना माहिती आहे की आपण काय करणार आहोत आज. तर बघा, मेन गोष्ट अशी आहे की MPSC Group C expected cut off किती आहे, पेपर सेकंडवर होईल तुमचं सिलेक्शन. मी असं का म्हटलं मित्रांनो, कारण अजून फर्स्ट आन्सर की आलेलं नाही आहे, बरोबर. आणि सेकंड पेपर सर्व मित्र म्हणतात की खूप कमी कमी मार्क्स येत आहेत आम्हाला. तर एक्झॅक्टली कमी मार्क्स येत आहेत म्हणजे आपल्याला अजून देखील असं कोणाचे मार्क्स कन्फर्म माहिती नाहीत की कोणाला किती मार्क्स आलेले आहेत. कारण आपण जर सरासरी एक विचार केला तर समजा पेपर सेकंड जो सांगतात मित्र की 20 मार्क्सपर्यंत पण येऊ शकतात, कोणी सांगतं मला 22 आलेले आहेत, कोणी सांगतं मला तर 16 मार्क येऊ शकतात. म्हणजे एवढे कमी मार्क्स पण आलेले आहेत विद्यार्थ्यांना. त्याचं कारण आहे की निगेटिव्ह मार्किंग पण होतं, बरोबर. एक्झामला निगेटिव्ह मार्किंग होतं. प्लस जरी गणित असली, जरी मॅथमॅटिक्स सांख्यिकी जे दिलेले होते ते टॉपिक की 20 ते 22 क्वेश्चन जे होते आलेले समथिंग, तर त्यापैकी काही असं नाही आहे की सगळ्यांनीच 20 मार्क्स म्हणजे 20 परफेक्ट मॅथ सोडणार आहे तो तिथं सॉल्व करणार आहे. कारण मेन म्हणजे वेळ पण खूप इम्पॉर्टंट आहे, बरोबर. त्या कारणाने आता मी जे हे थंबनेल बनवून जे व्हिडिओ आपला तयार केला आहे यामागचा एक पर्पज काय मित्रांनो माहिती आहे, तुम्ही जर मला आता हा मार्क्स कमेंट केले, तुमचे पेपर सेकंडचे मार्क्स जर तुम्ही कमेंट केले तर आपल्याला एक अप्रॉक्सिमेटली अंदाज येईल की पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडचे जर तुम्ही मार्क्स याप्रमाणे जर आपल्याला कमेंट्स केले तर यावरून आपल्याला एक अंदाजा येतो की ज्या विद्यार्थ्याला समजा फर्स्ट पेपरला 70 मार्क्स घेतलेले आहेत, ज्याने प्रामाणिकपणे मार्क्स हे करा मित्रांनो, म्हणजे कसं आहे त्यावरून आपल्याला एक अंदाजा येऊ शकतो. हे बघा, जर पेपर फर्स्टला जर 70 मार्क्स घेतले इंग्लिश मराठीला, बरोबर, आणि त्यांनी प्रामाणिकपणे जर समजा 25 घेतलेले असतील तर हे आहेत त्याचे GSचे, बरोबर, तर 95 हे टोटल. तुम्ही याप्रमाणे फक्त एक कमेंट्स करा. बघा, मी जसं म्हटलं पेपर 2 मधील मार्क्स कमेंट्स करा. मार्क्स किंवा क्वेश्चन जेव्हा करतील तुम्ही तर तसं कन्फर्म टाका त्याच्यामध्ये की 60 प्रश्न OBC paper फर्स्टला आलेले आहेत आणि पेपर सेकंडमध्ये 40 प्रश्न OBC, तर त्या विद्यार्थ्याने यांचं हे करून टोटल एकत्रितपणे अशी कमेंट्स करा. यावरून आपल्याला काय पेपर सेकंडमधील सरासरी मार्क्स काढता येतील. त्यावरून आपण एक अंदाजित जर पेपर सेकंडमधील सरासरी मार्क्स तुमचे 20 पर्यंत येत असतील तर आपल्याला कन्फर्म माहिती आहे की प्रत्येक जण पेपर फर्स्टला 70 मार्क्स घेऊ शकत नाही. समजलं तुम्हाला मला काय म्हणायचं आहे? तर कारण आपण वेळ आणि ते जर बघितलं सगळं तर 60 मार्क्स देखील घेणं खूप कठीण असतं. आपल्याला जेवढं मराठी सोपं वाटतं तेवढं मराठी सोपं नसतं मित्रांनो. त्यावरून आणि सिले मिस्टेक 7-8 प्रश्न अशी होती की ती थोडी कन्फ्यूज करणारी होती, त्यामुळे आपण तिथं तुमचं 43 आपण मराठीमध्ये घेऊ शकतात आणि इंग्लिशमध्ये जर तुम्ही जास्तीत जास्त मातब्बर असतील की जे जे जुने विद्यार्थी आहेत ते ऑब्विसली 60 घेतील, बरोबर. परंतु प्रत्येकाला 60 येतील किंवा प्रत्येकालाच कमी येतील असंही नाही, 80 पण घेऊ शकतात समजा. परंतु जो पेपर सेकंड आहे त्यामध्ये हा 80 घेणारा हा परत 40 घेईलच ही गॅरंटी नाही. म्हणून मी हा एक व्हिडिओ बनवला आहे. दुसरी गोष्ट अशी की आपण सरासरी गुण काढूयात. यावरून आपल्याला एक टायपिंगचा आपण जसं 60 मार्क्सचं पकडलेलं आहे, सगळेजण सांगतात क्लासेसवाले 60 मार्क्स मीन सॉरी 60 क्वेश्चन आहेत हे, म्हणजेच 120 मार्क्स.
बरोबर. हे संवर्गासाठी सांगतायत किंवा ओपनसाठी सांगतायत काही लोक. आपण पण ओपनचा कट ऑफ एक 65पर्यंत सांगितलेला होता समजा. परंतु माझं एकच आहे मित्रांनो, तुम्हाला सांगायची विनंती आहे, कारण बघा मेन गोष्ट कशी आहे, जर एक कॅल्क्युलेशन केलं समजा, माझ्या माहितीनुसार म्हणजे मेरिट कमी येण्याचं कारण म्हणजे मला फक्त एक वाटतंय तसं की ते होणारच तसं नाही आहे. आपण एक वाटल्यास पुढच्या पेजवरती बघूया. बघा सगळ्यात आधी फर्स्ट पॉईंट सांगतो, पॅटर्न जे आहे न्यू आहे. न्यू म्हणजे काय सगळ्यांना माहिती आहे. पेपर फर्स्टमध्ये इंग्लिश आणि मराठी यांचं वेटेज जे आहे आता सध्या 50-50 झालं आहे. आधी काय होतं 60 आणि हे 40 होतं. हा एक मोठा पॉईंट, बरोबर. हा पहिला पॉईंट झाला, बरोबर. दुसरा पॉईंट बघूयात मित्रांनो आपण आता. दुसरा, एकाच दिवस पेपर, दोन्ही पेपर. काय वाटतं तुम्हाला, इम्पॅक्ट पडला नाही तुमच्या पेपरवरती? फर्स्ट पेपरचा, फर्स्ट पेपर सकाळी दिल्यानंतर सेकंड पेपरवरती इम्पॅक्ट पडला की नाही? ऑब्विसली पडला असेल, जर फर्स्ट पेपरमध्ये मिस्टेक झालेले असतील आणि 11 ते 12 या कालावधीनंतर जो पेपर सेकंड नंतर होता त्यात अवधी होता, म्हणून माणूस विचार करणारच आहे की यार हे सिली मिस्टेक झाली, हे सिली मिस्टेक झाली, ही सिली मिस्टेक झाली, बरोबर. हा एक सगळ्यात मोठा पॉईंट आहे की एकाच दिवस पेपर असल्यामुळे फर्स्ट पेपरचा इम्पॅक्ट सेकंड पेपरवरती भरपूर झालेला असेल, बरोबर. तिसरी गोष्ट अशी, जे आपले विद्यार्थी होते आधी, जर आपण 19 वरती हे क्लर्कची गोष्ट करतोय मी, ऑदर कोणीही विचार करू नका, हे फक्त MPSC क्लर्कची गोष्ट आहे. 19 प्लसवरती आपण मेन्स दिले आहे, बरोबर. समथिंग काही 95,000 विद्यार्थी पास झाले होते, हे टॅक्स प्लस क्लर्क असतील. यातून काही 82,000 टू 85,000 समथिंग क्लर्कसाठी आणि त्याच्यासाठी म्हणजे टोटल याच्यासाठी पात्र झालेली होती. त्यातनं काहीतरी सर्टिफिकेटमध्ये आलेल्या माहितीनुसार काही मुलांकडे 10,000पर्यंत जे होतोय त्यांच्याकडे I think सर्टिफिकेटचा प्रॉब्लेम आलेला, शॉर्ट लिस्टेड न झालेले, म्हणजे त्यांना मेन्सचा फॉर्म भरता नाही आलेले. तर हे अप्रॉक्सिमेटली आपण डायरेक्ट 75,000च घेऊ की ज्यांनी मेन्स दिलेली आहे, बरोबर. या 75,000 विद्यार्थ्यांमध्ये 19 मार्क्स मिळणारे माझ्या माहितीप्रमाणे 25,000 तरी विद्यार्थी असतील. मला तरी वाटते की 19 ते 22 मार्क्समध्ये, बरोबर. आपण असा अंदाजा का लावतोय मित्रांनो, कारण की जे विद्यार्थी बसले ते कुठल्या म्हणजे ते कुठल्या कॅटेगरीने ते बसलेले आहेत. कॅटेगरी मीन्स एक आपण जात वाईज पकडतोय ती कॅटेगरी वेगळी, आणि एक दुसरं म्हणजे स्टडी वाईज स्टडी. कारण आता काही मुलं म्हणतात अरे यार माझे फर्स्ट अटेम्प्ट होता तरी पण मला 19 होऊन गेले. कोणी म्हणतं मी तर एवढी ही परीक्षा दिलेली, मी मेन्स दिलेली, पण मला 30च मार्क्स होते, बरोबर. प्रिलिमला मार्क्स होते कारण 100पैकी आपला 19 लागलेला आहे कट ऑफ.
बरोबर. तर हे कारण आहेत मित्रांनो त्या गोष्टींना. तर याचा अर्थ असा कधीच होत नाही की तुम्ही प्री पास झालेत फर्स्ट अटेम्प्टला तर तुमचा सेकंड पेपर लगेच तुम्ही हे करू शकतात मेन्स. मी तुम्हाला डिमोटिवेट करत नाही आहे, पण भरपूर मित्र आपले जे आधीपासून एक्झाम देत आहेत त्यांना देखील माहिती आहे मेन्सचं किती दडपण असतं आणि ते तुम्हाला देखील जाणवलं असेल आता मेन्स दिल्यानंतर. तर हा पण एक मोठा इम्पॅक्ट आहे की ज्यांनी 2-2 3-3 मेन्स दिले आहेत त्यांना देखील सेकंड पेपरमध्ये खूप म्हणजे त्यांच्या कमेंट्स जेव्हा येतात आपल्यापर्यंत तर ते बोलतात ते हार्डच बोलतात त्याला की ग्रुप सीच्या मानाने हा पेपर हार्ड होता, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवण्याचा पर्पज आहे. तर समजलं मित्रांनो काय आहे, या 3-4 गोष्टी होत्या की ज्यामुळे आपला कट ऑफ कमी जाऊ शकतो, प्लस ॲबसेंटी तर असेलच 100%. तर माझं एकच आहे म्हणायचं की आपण आहे ना की कट ऑफ आन्सर की कधी येईल काय येईल. आता समजा आज बनवतोय आपण व्हिडिओ, आज मंगळवार आहे समजा, बरोबर, आज 9 जानेवारी आहे, आज दुपारून पण आन्सर की येईल जर आली तर, किंवा अजून 2 दिवस पण येणार नाही, पण या आठवड्यामध्ये चान्सेस आहेत. परंतु माझं एकच सांगणं मित्रांनो तुम्हाला, एक टायपिंगसाठी पात्र होण्यासाठी जर समजा आपण 19चा प्रिलियमचा घेतला इंटू 2 केले, 2 पेपर मिळून तुमचे 38पर्यंत येऊ शकतात. तर 38 इंटू 2 जर केले तर 76 हा स्कोर जो आहे होतो, बरोबर. हा क्वेश्चन आहे मित्रांनो, परंतु 76 हे प्रत्येकाला पडू नाही शकत मार्क्स, त्या कारण आपण 19ला बसलेलो होतो, बरोबर. तर त्याप्रमाणे मी तरी म्हणतो ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे आपण आता आपण सगळ्यांना सांगतायत समजा 60 क्वेश्चनवाल्यांनी टायपिंग करा करा, मी तर म्हणतो ना मित्रांनो, हे बघा इथं लिहिलेलं आहे मी आन्सर की येईल कधी येईल, तुम्ही 60 प्रश्न म्हटल्याप्रमाणे सर्वजण टायपिंग करत राहा. मी तर म्हणतो 50 क्वेश्चन देखील टायपिंग करा, जातील तर जास्तीत जास्त काय जाईल, थोडे पैसे जातील, परंतु जर कट ऑफ खरंच पूर्वसारखा लागला खूपच कमी वेळ मिळेल टायपिंगसाठी आणि तुमची फसगत होणार आहे, कारण एक्झाम MPSCची आहे मित्रांनो, काहीही सांगता येत नाही, कारण कुठल्या लेव्हलचे विद्यार्थी बसलेले आहेत. आपण म्हणतो नाही त्याला तर 100 आहेत, अरे बाबा 100 आहेत, पण तो क्लर्क जॉईन करेलच का? जर त्याला 100 मार्क्स इकडे येत आहेत तर तो काहीतरीच चांगल्या पोस्टकडे हात घालेल ना मित्रांनो, समजलं का मला काय म्हणायचं एक्झॅक्टली? जर त्याला 100 प्रश्न जर या पेपरमध्ये बरोबर असतील तर तो काही असा विद्यार्थी असेल का मला सांगा, 100 प्रश्नवाले, आणि आपण सांगतो 60चं मेरिट लागेल, तर तुम्ही म्हणता एवढा एवढा गॅप कसं होईल, ते कसं पॉसिबल आहे मित्रांनो? कारण हा जो विद्यार्थी आहे 100 प्लसवाला हा निश्चितच हा टॅक्सला जरी असेल आणि हा PSIला जरी असेल, कारण एवढा अभ्यास तरी मला वाटतं की त्याच मुलांचा झालेला असेल ज्यांचं प्रिपरेशन आधीपासून चालू आहे. हां, तुम्ही म्हणतील की मला 19 आता आले फर्स्ट अटेम्प्ट आहे आणि मला लगेच 100 प्लस 110 आलेले असतील. जे विद्यार्थी एकदम जबरदस्त त्यांचं मराठी आणि इंग्लिश ग्रामरवरती पकड असेल त्यांनी त्या पेपरला जर स्कोर केला असेल तर 100 काय 120 पण येऊ शकतात, पण प्रत्येकाला नाही येऊ शकत मित्रांनो. मी म्हणतो 100पैकी 10% विद्यार्थी असू शकतात की जे फर्स्ट अटेम्प्टमध्येच क्लिअर करतील, परंतु प्रिव्हियस विद्यार्थी पण काही हे नाहीत ना. त्या कारणाने माझं फक्त एकच सांगणं आहे, कॉम्पिटिशन कितीही असली तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु तुम्ही 50 जरी मार्क्स असतील तुम्हाला 50 क्वेश्चन तरी तुम्ही टायपिंग करावी अशी माझी इच्छा काय आहे मित्रांनो. जर समजा जर तरचा प्रश्न आहे, लागेल तर 120 क्वेश्चनचा पण कट ऑफ लागू शकतो, तर सगळ्यांचा फेल जाईल हे सगळं. 100 प्लस पण जाऊ शकतो, 100 वाले पण घरी राहू शकतात, काही सांगता येत नाही, कारण एक्झाम ही आहे MPSC.
आणि हा असा आतापर्यंत काही कोणी ओळखू शकलेला नाही आहे, म्हणून हे आपण हे सगळे जे अंदाजित कट ऑफ वगैरे घेत असतो, बरोबर. म्हणून होईल तर फक्त फारच तर तुमचं पैशांचं थोडं नुकसान होईल, पण जर तुम्ही बसलेच समजा, जर खरंच 45चा कट ऑफ लागला, आणि होऊ शकतं, काही पण होऊ शकतं, तर तुम्ही ऐनवेळेस काय करतील, 2 महिन्यात जर 45 दिवस भेटले आपल्याला, नंतर 30 दिवस 50 दिवस जे पण भेटेल आयोग डिसाईड करेल ते, कारण आन्सर की यायला एवढा उशीर होतोय तर रिझल्टला पण टाईम जाणार आहे, या गोष्टी पण समजतात आपल्याला तेवढ्या, पण काय सांगता येतं आयोगाचं आपण काहीच ओळखू शकत नाही. म्हणून मी तर म्हणतो ज्यांना 50 प्लस क्वेश्चन आलेले असतील ना त्यांनी बिंदास प्रॅक्टिसला सुरुवात करा. का? कारण तुमची ऐनवेळी फजिती होणार नाही, बरोबर. मग भलेच ते 90चा लागला तरी काय हरकत नाही, तुमचं काय जाणार आहे, फक्त फार असतं किती 1000-2000 रुपयाचं नुकसान होणार आहे. परंतु जर तुम्ही बसलेच 45चा कट ऑफ लागला आणि तुम्हाला जर 48 मार्क आहे आणि तुम्ही आता आशा सोडून दिलेली नाही, काही आपल्या शक्य नाही, पॉसिबल नाही, मुलांना तर 120 आलेले आहे, कोणाला काय आले, सगळं बरोबर आहे, पण तुम्हाला माहिती असेलच की टायपिंग टेस्ट जेवढी आपण सोपी म्हणतो तेवढी सोपी नाही. त्या कारणाने मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही 50 क्वेश्चन जरी असतील तरी टायपिंगला मी तर म्हणतो ना टायपिंग करायलाच पाहिजे, कारण आज नाही जर तुम्ही प्रिपरेशन करतात म्हणजे तुम्हाला नेक्स्ट इयरला तरी कामात येणारच आहे, बरोबर. स्पीड करून ठेवा ना आतापासून, प्रिलियमची तयारी करत असतील तर करा ना स्पीड, 1 तास देतात, 1 तास आपण इकडे तिकडे करू शकतो ना ॲडजस्टमेंट, की असं नाही की डायरेक्ट 24 तास बसलेत पुस्तक घेऊन आम्ही. तर हे माझं सांगणं होतं. तर धन्यवाद, तुम्ही भरपूर सपोर्ट करता आपल्या चॅनलला. नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला नवीन नवीनच असे माझे व्हिडिओ बघायला भेटतील. लवकरच अजून एक नवीन व्हिडिओ आणणार आहे आपण, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Okay, thanks for watching. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.